बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक योगीराज वाघमारे यांची एक कथा, जखम. शाळा सुटल्यावर आम्ही रमत गमत घरी येत असू. गोट्या, लगोर किंवा अटपाट्यांचा डाव मांडून खेळत असू. त्यात वेळ कसा जायचा ते समजत नसे. झाकड पडायची तेव्हा डाव अर्धवट ठेवून आम्ही घराकडे धूम ठोकत असू. त्याचवेळी शेतात गेलेली माणसं, बायका घराकडे परतत. कुणाच्या डोक्यावर गवताचे भारे नाहीतर सरपण काट्या कुटक्या असत. त्यांच्या मागोमाग गुरंढोरं येत. वासरांच्या ओढीनं गायी हंबरत. मसरं त्यांच्याच चालीनं वाट अडवून धरीत. गुराढोरांच्या मागोमाग मेंढ्यांचा कळप बे बे करीत धुरळा उडवीत येत. मेंढका हर्र हर्र करीत कळपाला वाट काढीत मेंढवाड्यात घेऊन जात असे. आम्ही मेंढरात घुसून घराकडे पळण्याचा प्रयत्न करीत असू. अंधारून आलेलं असायचं. वाटायचं आकाशातले काळे काळे ढग मेंढ्यांच्या कळपाच्या रूपानं जमिनीवर उतरलेले आहेत. आई जेव्हा देवळीत दिवा लावायची तेव्हा मी अंगणात पाय टाकायचो. खुंटीला दप्तर अडकवायचो. हातपाय धुवून चुलीपुढं बसून आईनं जेवण वाढायची वाट बघायचो. त्यावेळी शाळेत मास्तरानं काय शिकवलं असं कोणी विचारित नसे आणि आम्हीही काही सांगत नसू. उलट खेळातल्या गमती जमती आणि भांडणं सांगत असू. आई वडिलांनी त्याचं मनावर कधीच घेतलं नाही. ध्यान घेऊन शिका एवढंच म्हणायचे. तोपर्यंत भाकर शेकलेली असायची. पहिली भाकर माझ्या ताटात पडायची तेव्हा आई म्हणायची, गरम हाय, सावकाश खा, पोळल. हो म्हणून मी जेवण करीत असे. पोटभर जेवल्यावर पाणी पिऊन सरळ अंथरुणावर जायचो. चादर पांघरून झोपायचो. झोप लगेच घेरायची. त्या दिवशी शाळेतून घरी आलो तर समाज मंदिराच्या पटांगणात एक बिराड उतारलेलं दिसलं. नवरा बायको आणि त्यांची एक मुलगी, माझ्याच वयाची. त्यांचा सगळा प्रपंच ज्या घोड्याच्या पाठीवर असायचा ते घोडं कळवा घालून सोडलेलं होतं. पसारा मंदिराच्या एका वडीला ठेवलेला. तीन दगडांची चूल मांडून ती बाई स्वयंपाक करीत होती. पोरगी गोदडीवर लोळत होती तर तिचा नवरा बिडी फुंकीत मंदिराच्या पायरीला टेकून बसलेला. मी हातपाय धुतले आणि आईला म्हटलं, कुणाचं बिराड आहे?
कलईवाला हाय, भांड्याला कलई करून देतोय, लई दिसानं आपल्या गावात आलाय. माझ्या पुढं ताट सरकावीत आई म्हणाली. ताट पुढं आल्यावर मला दुसरं काही विचारायचं सुचलंच नाही. जेवण झालं, हात धुतले, पाणी प्यायलो. अंथरुणावर जाण्यापूर्वी मी अंगणात येऊन समाज मंदिराकडं पाहिलं तर कलईवाल्याचं बिराड गुढी चुप्प करून झोपलेलं. चुलीतला जाळ विझलेला, घोडं मेखीला बांधलेलं. अधूनमधून त्याचं फुरफुरणं तेवढं ऐकू येत होतं. दुसऱ्या दिवशी कलईवाल्याने काम सुरू केलं. गावात फिरून भांडी कुंडी आणलेली, पितळीची पातेली, हंडे, पराती, तांबे, चरव्या असं कितीतरी भांड्यांचा ढिगारा पडलेला. कधी काळी हात फिरवलेली हिरवट रंगाची भांडी कशी तरी दिसत होती. त्यानं भट्टीसाठी लहानसा खड्डा केलेला होता. त्यात कोळसे टाकून भट्टी पेटवलेली होती. आधी धूर झाला, मग लाल लाल ज्वाळा येऊ लागल्या, कोळसे पेटू लागले. त्याची बायको भाता मारीत होती. जेव्हा कोळसे लाल बुंद झाले तेव्हा तो एक एक भांडं इंगळावर ठेवायचा. लांबट सांडशीने धरून भांडं सारखं फिरवायचा. मध्येच कोळशे खालीवर करायचा. त्याची बायको भाता जोरजोराने मारायची. मनासारखं भांडं तापलं की लगेच तो बाजूला घेऊन पांढऱ्या धातूची कांडी आतून फिरवायचा. कसली तरी पांढरी भुकटी टाकून लगेच चपळाईनं कापडाच्या बोळ्यानं भांड्याला फासायचा. करपट करपट वास यायचा. कलईवाल्याचा हात असा काही चालायचा की जणू मशीन फिरते आहे असं. भांडं पांढरं शुभ्र झालेलं दिसलं, कोपरानं कोपरा लख्ख झाला दिसला की तो मग शेजारच्या पाटीत भांडं टाकायचा. पाटीतल्या पाण्यानं तापलेलं भांडं चर्र करीत थंड व्हायचं. तेव्हा भांड्याचं रूप बदलून जायचं, आतून पांढरं फेक दिसायचं ते. नारळ फोडल्यावर आतलं खोबरं जसं पांढरं शुभ्र दिसतं तशी भांडी दिसायची. माणसं कलईवाल्याची करामत बघायची. भांडं कोरं करकरीत दिसू लागलं की त्याच्या चेहऱ्यावर आनंद मावत नसायचा. आम्ही पोरं तर तासन तास ते बघत राहायचो. कलईवाला मात्र घामाघूम झालेला असायचा. धगीनं त्याचं तोंड काळवडून जायचं. भाता मारून मारून त्याच्या बायकोचा हात दुखायचं. भांड्यांचा ढिगारा संपल्यावर ते घास कुटका खात. त्याची पोरगी घोड्यावर नजर ठेवीत भाकर तुकडा खायची. दिवस वर आलेला असायचा. आम्ही शाळेला पळायचो. कलईवाल्याचा मुक्काम चार पाच दिवस होता. गावातलं काम संपल्यावर एके दिवशी त्या पोरीचा आई वडील शेजारच्या वाडी वस्तीवर भांडी आणायला गेली होती. पोरगी एकटीच बिराडी होती. गोधडीवर लोळत होती. मध्येच कुठलं तरी गाणं गुणगुणत होती. मला वाटलं आपण तिला बोलावं, नाव गाव विचारावं. मी लगेच उठलो आणि तिच्या बिराडी गेलो.
अलीकडंच समाज मंदिराच्या पायरीवर बसलो. तिनं मला बघून न बघितल्यासारखंच केलं. तीन चार गोधड्या एकावर एक टाकलेल्या, मळकट, कधी धुतल्या असतील ते सांगता येत नव्हतं. लुगडं, सदरा आणि पायजमा कुपाटीवर वाळत घातलेला. पाण्यातून बुचकळून टाकला असल्यामुळं धुतला म्हणायचा. चुरगाळलेला मळका ऐवज कुपाटीवर टाकून ती फराकत एकटीच खेळत बसायची. बिराडी भांडीकुंडी तर दिसत नव्हतीच. जर्मनी पेलं, चिमटलेली डिचकी आणि लाकडी काटवट याशिवाय काहीही नव्हतं. कलईवाला आलेल्या भांड्यात पाणी साठवलं, पण तेही उघडच होतं. बाकी वाऱ्याने भट्टीतली राख भुरूभुरू उडत होती. ती मात्र तेवढ्याच जागेत कोळशानं रिंगण करून गजगे खेळायची. एक एक गजगा वर उडवायचा आणि ती खाली यायच्या आत रिंगणातला गजगा अलगद उचलून पुन्हा वर फेकला गजगा झेलायची. मी तिच्या खेळाकडं टक लावून बघत होतो. फेकलेल्या गजग्यावर नजर वर करायचो आणि गजगा खाली आला की माझी नजरही खाली यायची. ती खेळात दंग झालेली. तेवढ्यात मी म्हटलं, ए काय? उडालेला गजगा झेलून माझ्याकडे बघत म्हणाली ती. त्यावेळी तिचे टपोरे डोळे काळजात घुसले. नाकावरची मोरणी लपकन चमकून गेली. भुरू भुरू उडणारे केस बुचड्यात गुंतवलेले होते. त्याचा आकार सुपारी एवढा होता. त्याला चिंदीनं आळपलेलं होतं. कपाळावर सारखे केस याचे, त्यामुळे ती अधिकच आकर्षक दिसत होती. कान टोचलेले होते, त्यात पांढऱ्या कुड्या घातलेल्या. हनवटीवर गोंदलेला हिरवा डाग दिसत होता. गळ्यात पांढऱ्या लाल मण्यांची माळ होती. पोलकं फडक्यात ती काटकुळी दिसत होती. खांद्याची हाडं वर आलेली आणि छातीवर दोन लिंब उठावदार दिसत होती. त्याकडे टक लावून मी म्हटलं, होय, तुझं नाव काय? कली. काय? कलावती. एवढं सांगून पुन्हा ती गजगे खेळू लागली. दोन तीन गजगं खेळल्यावर तिला राहवलं नाही म्हणून तिने विचारलं, तुझं नाव नाही सांगितलंस? भाऊसाहेब. तेवढ्यावरच मला किती हुरूप आला म्हणून मी लाड लाड विचारलं, तू शाळेला का जात नाही? नाही. तिनं गजगा हवेत उडवला. का? माझा बा नाही म्हणतोय. का? मला माहीत नाही असा अर्थ तिच्या चक्कमध्ये होता. मी तुला माझं पुस्तक दाखवू का? पुस्तक बघून मी काय करू? तिनं पुन्हा मला झिडकारलं. अगं त्यात खूप चित्र आहेत असं म्हणून मी बळेच तिला चित्रकलेचं पुस्तक दाखवलं. हे बघ मोराचं चित्र. तू मोर बघितला? हो. कसा असतो ग?
तिने हाताने पिसारा केला, थुई थुई नाचल्यासारखं केलं आणि डोळे मोठे मोठे करीत म्हणाली, असा. तू लांडगा बघितला? नाच थांबवून माझ्या पुढे येत ती बोलली, नाही. धत्तीच्या, तुला लांडगा माहीत नाही? नाही. तिने माझ्या अज्ञानावर असा काही शेरा मारला की पार थिजून गेलो. मग ती स्वतःला सावरीत म्हणाली, आपण खेळ खेळायचा. हो. कोणता खेळ? कलईवाल्याचा. मी भांड्याला कलई म्हणून ओरडत राहीन, चार भांडी कुंडी आणल्याचं करीन, तू कलई करायची. आणि खरोखरच तिनं कलईवाला अशी आरोळी मारली. मी गोंधळून गेलो. तिला मी म्हटलं, मला कुठं कलई करता येते, त्यापेक्षा आपण दुसरा खेळ खेळू. त्यावर ती नाराज झाली. तरी पण दुसऱ्या क्षणी म्हणाली, कोणता? शेतकरी दादाचा. मी आटोळ्यावर उभं राहून पिकांची राखण करीन, गोपनीनं पाखरं हाकलणार. हा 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 भोरड्यांनो, भुर्र हा. मग तू टोपल्यात भाकर कोरड्यास घेऊन शेतात येणार. मग आपण झाडाखाली गार गार सावलीत दाटूक माटूक जेवण करणार. कसं? तशी फणकारानंच बोलली ती. आम्हाला कुठं आहे शेत? मग मी लगेच म्हणालो, त्यापेक्षा नवरा नवरीचा खेळ खेळू. मी म्हणजे नवरा आणि तू नवरी. मी तिच्याकडे लाडीकपणे बघितलं. ती लाजून जाईल असं वाटलं, पण ती भडकलीच. तुझ्याशी लगीन? हो. कसं काय? तू कोण, मी कोण? माझ्या बापाला समजलं तर तो तुला बदडून काढील, मला तर जित्त मारून टाकील. नको मला तसला खेळ. जा जा, तुझ्याशी कट्टी, भावड्या का फावड्या. असं म्हणून ती उठून गेली. गोधडीवर लोळू लागली. तेथून ती मला वाकुल्या दाखवू लागली. तिच्या वागण्यानं मी घाबरलो. मी घराकडे धुम्म ठोकली. खरंच तिच्या बापाला तिनं सांगितलं तर? मला भीती वाटू लागली. मी पांघरून घेऊन झोपी गेलो. संध्याकाळी आईनं जेवायला उठवलं, पण मी उठलो नाही. भूक नाही म्हटलं. तिनेही पुन्हा आग्रह केला नाही. मध्यरात्रीला मी दचकून उठलो. बाहेर कोणीतरी ओरडत होतं, रडत होतं, बिवळत होतं. धपाधप मारल्याचा आवाज ऐकू येत होता. मी आईला म्हटलं, कोण रडतंय आई? गप्प राहा.
कोणीतरी मारतंय बघ. कलीचा बाप आहे. कुणाला मारतोय? कलीच्या आईला. कशासाठी? अरे दारू पिऊन आला असेल, बायको बरोबर भांडत असेल म्हणून का मारतात? नाही, त्याच्यातली दारू मारित आहे. गपचूप. काही वेळाने बाहेरचा आरडाओरडा आणि रडणं हळूहळू बंद झालं. मीही कधी झोपलो ते समजलं नाही. सकाळी उठून मी समाज मंदिराकडे पाहिलं तर कलईवाल्याचं बिराड जागेवर नव्हतं. पहाटेच त्याने मुक्काम हलवला होता. समाज मंदिरापुढे घोड्यांची लीद, कडब्याची दोन धाटं, कोळशाचा बारीक चुरा इकडं तिकडं सांडलेला होता. वाऱ्याच्या झुळकेने खड्यातली राख मात्र भुरूभुरू उडून जात होती. कली कुठं गेली असेल ते मला समजलंच नाही. दोन चार दिवस मंदिरापुढून जाताना तिची आठवण यायची. जाताना ती मला बोलली सुद्धा नाही. एक एक दिवस जात होता, तिची आठवण विरत होती. पुढे तर पार तिला विसरलो. गावातल्या शाळेतच मी बारावीची परीक्षा दिली. बारावीनंतर आर्ट डिप्लोमा घेतला. गाव सोडून शहरात शिकायला आलो. नवे गाव, नवे मित्र आणि वातावरणही त्यात मी सामावून गेलो. मग कलावतीची आठवण कशी येणार? हा हा म्हणता काही वर्षे गेली. डिप्लोम्यात पोर्ट्रेट पेंटिंगचा पेपर होता. प्रत्येकानं एक पोर्ट्रेट काढून द्यायचं होतं. मी विचार करत होतो, थीमच सुचत नव्हती. दोन दिवस मनात नुसता गोंधळ चालला. अखेर ट्यूब पेटली. कलावती समोर दिसू लागली. तिचं पोर्ट्रेट काढायचं ठरवलं. आठ वर्षांची कली आपल्याबरोबर खेळली, हसली, खूप आवडायची आपल्याला. आता ती वीस वर्षांची झाली असेल. तिला पाहून बारा तेरा वर्षे झाली असतील. म्हणजे ती आता नक्कीच मोठी झालेली असेल, यौवनात आली असेल. तिचं यौवन रूप चित्रबद्ध करूया. लगेच कॅनव्हास घेतला आणि कलावती अवतरू लागली. तिचा तो गोल चेहरा, लांब चाफेकळी नाक, आता ती उजळ दिसत असेल. सुपारी एवढा बुचडा जाऊन ती आता वेणी घालीत असेल. त्यात आता रानफूल माळलेला असेल. कानातल्या कुड्या तशाच असतील. नाकातली मोरणी तिला अधिकच शोभून दिसत असेल. गालावर लाली नाही म्हटलं तरी श्यामल टवटवी आली असेलच. ओठ तर कमालीच्या आरक्त झाले असतील.
टपोऱ्या डोळ्यांतून चांदणं बरसत असेल. खांदे आता रुंदावले असतील. पाठमोरी पाहिलं तर ती खूपच मोहक दिसत असेल आता. आणि समोरून आहा, तिचे भरदार उरोज आव्हान देत आहेत. खुळ्यांच्या तोंडाला सुद्धा पाणी सुटावं. त्यावेळी परकर पोलक्यात असलेली कली छातीवरच्या लिंबाची तमा बाळगत नव्हती. तिला कल्पनाही नसावी की ही फळं मोठेपणी आपलं धन असेल. आता त्याच दोन फळांनी तिला डौलदार उन्नत रूप बहाल केलेलं आहे. त्यांचा उच्छृंखलपणा वाढलेला होता म्हणून ती चोळीनं घट्ट डांबून ठेवू पाहत आहे. चोळीची गाठ घट्ट असली तरी पहिली गुंडी मात्र सटकन निष्ठायची आणि उरोज आवरता आवरता तिची तारांबळ व्हायची. फळं बाहेर डोकावून बघायला सोकावली होती. तिचं लांब सडक बोट मात्र गर्द गोंदलेल्या हनवटीवर टेकलेलं असायचं आणि डोळ्यांची पाखरं इकडं तिकडं न भिरभिरता भुईवर स्थिरावलेली. असं चित्र मनात रुजलं आणि दिवस रात्र खपून ते पूर्ण केलं. पोर्ट्रेट आमच्या सरांना दाखवलं. ते तर बेहद्द खुश झाले. वेडेच म्हणा ना. त्याने ते चित्र आर्ट गॅलरीत लावलं. येता जाता क्षणभर थांबून मी तिला बघायचो. दिवस आनंदात जायचा. अधूनमधून गावाकडे मी जात असे. सणवार असला तर आई अगोदरच सांगायची, तू आल्याशिवाय आम्ही गोडधोड करणार नाही. स्वयंपाक करताना किंवा जेवण झाल्यावर आई हळूच विषय काढायची, अजून किती दिवस शिकायचं? एवढं वर्ष? बरं झालं बाबा. का? अरे पै पाहुणं नातेवाईक दम खाऊ देत नाहीत. कशासाठी? मुलींच्या आईबापांना चैन पडते का? लग्नाची घाई झालेली असते. छे छे, मला आत्ताच लग्न करायचं नाही. आम्ही तरी आत्ताच कुठं कर म्हणून सांगतोय. दादानी माझी समजूत घालीत म्हटलं. तसं नव्हे, आत्तापासूनच नाद केला तर वर्ष दीड वर्षात जुळून येतं. ऐनवेळी असल्या गोष्टी होत नसतात. तेव्हा मी काय म्हणते, रत्नापूरचे सोयरे या म्हटले तर जाऊया. आईने तयारी दर्शवली. अगं पण मला सुट्टी, रविवार तर हाय. माझा नाईलाज झाला. असे प्रत्येक सुट्टी रविवार गाठून आम्ही मुली पाहायला जात होतो. काही मुली आईला पसंत असत तर दादांना नापसंत, आणि दादांना पसंत असलेली मुलगी आईला नको असे. मी मात्र सबब सांगून टाळीत असे. तेव्हा आई रागाने म्हणायची, मला कधी आराम मिळायचा नाही. कुठंपर्यंत कष्ट करायचं? थकले रे बाबा. जेव्हा तुझ्या मनात येईल तेव्हा लगीन कर. मी नाही यापुढे बोलायची.
तिचं म्हणणं खरं होतं, पण मला रूपवान मुलगी दिसत नव्हती. मला सौंदर्याचा ध्यास लागलेला. एके दिवशी सुट्टी गाठून गावी आलो होतो तेव्हा जेवण करून अंगणात आलो. समाज मंदिराकडे नजर गेली तर पायरीजवळ भट्टीसाठी खड्डा खोदलेला. त्यातली राख वाऱ्याची झुळूक झाली की भुरूभुरू उडून जायची. मला एकदम कलईवाल्याचं बिराड आठवलं. मी गोंधळून आईला म्हटलं, आई काय अगं समाज मंदिरापुढे खड्डा आहे? अरे परवाच कलईवाला येऊन गेला. कोण कोण आलं होतं? माझी उत्सुकता. कली, तिचा नवरा आणि तिची दोन लेकरं. काय? होय. कशी आहे ग कली? काय सांगायचं, दारू पिऊन नवरा दररोज तिला मारझोड करतोय, त्यात दोन लेकरं, आई बाप तर तवाच मेले. पार कळा गेली बघ तिची, चिप्पाडासारखी झाली या. कवा मरेल त्याचा नेम नाही. आदल्या दिवशी घरी आली होती, तुझी आठवण काढली होती तिनं. काय म्हणाली ग ती? म्हणाली भाऊचं लग्न झालं का? मी म्हणाले नाही, शिक्षण चालू आहे. त्यावर ती एवढंच म्हणाली, लवकर करा, जवाच तवा झाल्याला बरं असतंय, माणसाचा काय भरोसा. एवढं बोलून आई घरात गेली. माझं मन सुन्न झालं. कलीच्या आठवणीची जखम अधिकच खोल खोल गेली. खिन्नपणे त्या जागेकडे कितीतरी वेळ पाहत राहिलो. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.